मागील अनेक दिवसापासून सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा येथील काम रेंगाळलेलं आहे. हे काम अतिशय थंड गतीनं चालू आहे. आतापर्यंत हे काम पूर्ण व्हायला पाहिजे होतं, परंतु प्रशासनाच्या संथ गतीच्या कामामुळे हे काम झालेले नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक सोहळ्या दिनानिमित्त हे काम होईल असं आश्वासन सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिलं होतं, परंतु हे काम झालं नाही. या प्रसंगी बोलताना प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे हे काम झालं नाही, त्वरित त्वरित काम हे पूर्ण करावे, अन्यथा शिवप्रेमी जनता रस्त्यावर उतरील असा इशारा दासकाका शेळके यांनी दिला आहे.
सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा मुंबईचे कलाकार प्रसिद्ध कैलासवासी श्याम सारंग यांनी बनवलेला आहे. तो पुतळा मला माहितीप्रमाणे कैलासवासी विश्वनाथ अप्पा बनशेट्टी सोलापूरचे महापौर होते, त्यावेळेस या पुतळ्याचं अनावरण झालेली, स्थापना झालेली, तेव्हापासून हा पुतळा आपल्या चौकामध्ये आहे. नंतरच्या काळात काही कालावधी गेल्यानंतर काही राजकीय लोकांना वाटलं की हा पुतळा सरकवायला पाहिजे आणि तो सगळीकडनं दिसला पाहिजे, ही त्यांच्या डोक्यातली कल्पना होती आणि त्या पद्धतीनं ते काम सुरू झालं. आम्ही सगळेजणच त्यावेळेस चौकामध्ये उपस्थित होतो आणि त्यावेळेसचे सिटी इंजिनियर मोहन औरंगाबादकर होते आणि त्यांची कामाची पद्धत बघितल्यावर मी आणि त्या काळातले शिवसेनेचे नेते कैलासवासी सुभाष जगताप यांनी त्या कामाला आम्ही आक्षेप घेतला, ते काम बंद पाडलं. आमच्यावर दबाव भयानक आणला गेला, पोलिसांच्याकडून सुद्धा दबाव आणला गेला. आम्ही आमच्या मतावर ठाम होतो. आम्ही एकच सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आपण जो स्थलांतर करीत आहात तो सन्मानानं करा, त्याची अवहेलना करू नका आणि तुम्ही अवहेलना करायचंच काम करत आहात असं म्हणून आम्ही ते काम मध्यरात्री बंद पाडलं. एक छोटेखानी रस्त्यावरच बैठक झाली, महापालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी आणि आमचं आम्ही म्हणणं मांडल्यानंतर पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा आमचं म्हणणं पटलं. काही पोलीस अधिकाऱ्यांनी खाजगीत आम्हाला सांगितलं की तुम्ही जी भूमिका घेतलेली ती योग्य आहे.
त्या पद्धतीनं मग सन्मानानं त्या पुतळ्याचं स्थलांतरचं काम सुरू झालं आणि तो पुतळा हलवला गेला आणि चबुतऱ्यावर उभा केला गेला. पण ते करत असताना श्याम सारंग साहेबांनी जे डिझाईन पाठवलं होतं चबुतऱ्याचं आणि ते कशा पद्धतीनं फिटिंग फिट करायला पाहिजे त्या पद्धतीनं जे त्या काळात जे झालेलं होतं त्या पद्धतीचं काम नंतरच्या काळात झालं नाही. अतिशय तकलादूपणानं सध्याचा पुतळा उभा आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये एक दुर्दैवी घटना घडली की राजकोट म्हणजे मालवणजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो उभा पुतळा खाली पडला आणि दुभंगला. हे अतिशय मनाला वेदना देणारं ते दृश्य होतं आणि घटना होती. ही घटना झाल्यानंतर शासनानं, महाराष्ट्र शासनानं निर्णय घेतला की महाराष्ट्रामध्ये जे काही पुतळे आहेत मग ते कुणाचे का असनात, त्या पुतळ्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीनं काम सुरू झालं आणि सोलापूरमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यासाठी सध्या ते काम सुरू केलं. परंतु ते काम सुरू केल्यानंतर महापालिकेत एक बैठक झाली आणि सोलापूर शहरातील शिवप्रेमींची उपस्थिती होती. परंतु त्या बैठकीमध्ये मूळ विषयाला सोडून वेगळीच चर्चा भरपूर झाली. असो, पण मी त्या बैठकीत ठणकावून सांगितलं की जे काय काम होईल ते चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे आणि कैलासवासी मूर्तिकार श्याम सारंग यांनी कशा पद्धतीनं काम केलं होतं ते संबंधित अधिकाऱ्यांना मी समजावून सांगितलं, कसं फाउंडेशन केलं होतं ना आता कशा पद्धतीचं आहे आणि तुम्ही पुढे करताना कैलासवासी श्याम सारंगनी जे काही डिझाईन केलं होतं त्या पद्धतीनं आपण ते करावं, अशा पद्धतीनं ठरलं. खाजगीत सुद्धा काही अधिकारी मला भेटले, मी त्यांना एवढं सुद्धा सांगितलं की तुम्हाला जर काही अडचण आली तर मला समक्ष बोलवा, माझ्या पद्धतीनं माझ्या बुद्धीनुसार मी तुम्हाला मार्गदर्शन किंवा सल्ला देईन, ते घ्यायचं का नाही ते तुम्ही ठरवा, कारण शेवटी इंजिनियर वगैरे तुम्ही आहेत, तंत्रज्ञ. परंतु सोलापुरात पहिली दुसरी बैठक झाली, मला काही शारीरिक प्रॉब्लेममुळं मी त्या बैठकीस उपस्थित राहिलो नाही, परंतु अतिशय दिरंगाई सुरू झाली, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे एकोणीस फेब्रुवारीला जो इथं पाळण्याचा कार्यक्रम होतो तो कार्यक्रम सुद्धा अशा पद्धतीनंच मंडपचं कापड मारून ते काही काम झाकून करण्याचा कार्यक्रम पार पडला, चांगल्या पद्धतीनं पार पडला. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन असेल, स्मृती दिन असेल, अशा पद्धतीनं साजरा करण्यात आला आणि तिथं अतिशय वाईट अवस्था आहे. परंतु काही लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर संस्था रजिस्टर करून ठेवलेल्या आहेत आणि ते आपलं म्हणणं मानतात, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर संस्था रजिस्टर केली म्हणजे तुम्ही मालक होत नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे आहेत. या सोलापूर शहरातील जिल्ह्यातील तमाम सर्वसामान्य शिवभक्ताचा अधिकार त्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारकावर आहे. तेव्हा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर सदरहू काम अतिशय चांगल्या पद्धतीनं करावं, शिवप्रेमींचा शिवभक्तांचा अंत पाहू नये, कारण याला एक विशिष्ट कालावधी पाहिजे. कित्येक आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील प्रमुख प्रसंग आम्ही असं तिथं परिस्थिती असल्यामुळं छोट्या प्रमाणात करालो, दुसऱ्या ठिकाणी करायला आलो, तेव्हा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर ते काम पार पाडावं, आमचा अंत पाहू नये. आणि असंच जर आपण लांब करायचा लांबणीवर टाकण्याचा प्रयत्न केला, ते झारीतले शुक्राचार्य कोण आहेत हे महापालिका आयुक्तांनी तपासावं आणि शिवभक्तांचा अंत पाहू नये. असं जर तुम्ही जर करत राहिला तर एक ना एक दिवस या शहरातील शिवभक्त, शिवप्रेमी युवक, युवती आणि नागरिक रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.